मित्रांनो जय शिवराय. आणि समोर जी गाय बघताय तुम्ही, जवळपास एकतीस वर्षाचा काळ तिचा एकाच दावणीला, आणि ती गाय आहे अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये करोडी या ठिकाणी. आणि अ, सर्वांनाच परिचित असलेले आपल्या हिंदकेसरी लखनचे मालक सर्जेराव भाऊ चव्हाण यांच्या दावणीला ती गाय आहे. अ, भाऊ अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, किती वर्ष तुम्ही सांगितलं, जवळपास एकतीस वर्षाचा कार्यकाळ आहे गाईचा.
हो, म्हणजे आता हिला रनिंग एकतीस वर्ष चालू आहे.
हां हां
ही आमच्या घरच्याच गाईची गाय होती.
हां
आमचे वडील असताना जेव्हा आमच्याकडे म्हशी वगैरे होत्या त्यावेळेस, अं, म्हणजे आता तर जनावर आहे, पण त्यावेळेस आमचा पुरेपार म्हशीचा आणि दुधाचा आमच्या वडिलाचा धंदाच होता.
हम्म, हम्म.
तर त्यावेळेस आमच्याकडं अं, हिची आई पण होती. मग ही झाली, हिला हिच्या आईला एक म्हणजे हिला एक भाऊ पण होता सोन्या म्हणून.
हां हां
तो बैलगाडा शर्यतमध्ये चांगला पळायचा, असाच होता वाकड्या तिकडे शिंगाचा, गावरानाच होता.
बर.
त्याच्यानंतर मग हिला एक महाद्या म्हणून झाला सोन्यानंतरच, म्हणजे तिच्या भावानंतर हिला पण एक दोन तीन वर्षामध्ये, आणि तो पण दोघं आहे ना माम भाषे होते, ते दोघं सोबतच पळायचे ते महाद्या आणि सोन्याची आमची जोडीच होती, आमचे वडील होते तेव्हा.
हम्म, हम्म. बर. हां हां
तर हिला आता एकतीस वर्ष रनिंग आहे आणि त्याला म्हणजे आज बी थोडी सोय तिची खाण्यापिण्याची चांगली असल्यामुळं तर म्हणून हे कुट्टी वगैरे करून, कारण तिला आता दात पण राहिले नाही आणि डोळ्यालाही दिसत नाही आता.
हम्म, हम्म. हां हां तर तुम्ही एकतीस वर्ष सांभाळ केला तिचा.
हो, एकतीस वर्ष पण तिला
त्याच्या अगोदर किती वर्ष वयाची होती ती?
नाही, नाही एकतीस वर्ष झाले असेल तिला जन्माला येऊन.
म्हणजे तुमच्याकडे येऊन की?
नाही नाही, आपल्या घरच्याच गायची आहे ना ती.
अच्छा, घरच्याच गाईची.
हा,
अं, इतका मोठा कार्यकाळ गेला तिचा. आणि एखाद्या मालकासाठी एकतीस वर्ष सांभाळणं अं, म्हणजे जोक नाही आहे, कारण की फक्त तिचा शेणाचा वापर तुमच्या तुमच्यासाठी होतो.
ती आपल्या घरातली लक्ष्मी आहे ती.
हम्म.
जनावर सुद्धा लक्ष्मीचं रूपान राहतं.
आज त्या लक्ष्मीमुळं बाकी सगळ्या दावणीला सगळे जनावर व्यवस्थित आहे.
सगळे जनावर पण आहे, आपल्या घरी पण तिचा आशीर्वाद आहे आपल्याला सगळ्या गोष्टीला.
हां. हम्म, हम्म.
आजच्या कंडिशनला तिला असं आहे की दाता बी राहिले नाही आणि दिसायलाही खूप कमी दिसतं, एका डोळ्यानं बिलकुल दिसत नाही, एका थोडं थोडं दिसतं तिला.
हम्म. घरात एखादं अं, वयस्कर माणूस सांभाळण्यासारखी.
नाही, आमच्या घरामध्ये आमच्या वडिलाची आईसुद्धा आज पंच्याण्णव वर्षाची आज घरामध्ये आमच्या.
अं, बर.
हां, आई पण आम आजी आमच्या वडिलाची आई, आमचे वडीलही वारले, आमचे चुलतेही वारले, परंतु आमचं जे आजी आहे त्या पण घरामध्ये एक पंच्याण्णव वर्षाची आहे.
आजी. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे घरामध्ये ती आई आणि एक गोठ्यात गाय, आमचे दोन्ही पण वयस्कर आहे आणि इतकी गरम आहे आज बी ती अंगाला हात लावून देत नाही.
हां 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 हां
आणि कुठलाही एवढं मोठं जनावर आहे इथं, गाय म्हणजे सायवाल गाय, गिर गाय, अं, खिल्लार गाय, पण एकीला सुद्धा जवळ येऊन देत नाही आज बी.
बर. हम्म, हम्म.
थोडं दिसतं तिला कमी, परंतु कोण कोण तिची गाय तिला मारीत नाही, हीच उलटी सगळ्याला मारते असे.
या दावणीची मॉनिटर म्हणावं लागेल तिला.
हां, मॉनिटर मॉनिटर.
नक्कीच एक अ, म्हणजे इतकी वयस्कर गाय सांभाळणं जोक नाही. आणि तुम्ही तिचा कुठलाही वापर नसताना तुम्ही तिला दोन हजार दहा नंतर तुम्ही सांगितलं तिला.
दोन हजार दहा नंतर ती लागली पण नाही, जणली पण नाही.
हम्म.
तेव्हापासून तिला म्हणजे अंगावर नाही म्हणता येणार, तिचं आपल्याकडे जोपर्यंत शेर आहे ती खाईल, तिच्या कृपेने येतं, ती लक्ष्मी आहे तोपर्यंत. म्हणजे पंधरा वर्ष कंप्लीट झाले ती पंधरा वर्षापासून तिला समजा कुठलंच मूलबाळा झालं नाही, काहीच झालं नाही.
हम्म. हां हां.
परंतु आता कसं आहे, वयच त्यांचं वीस वीस बावीस वर्षापर्यंत असतं.
बरोबर बरोबर.
खूप वर्ष जगली ती. पाच सहा झोपे पण झाले तिच्या घरामध्ये आमचे, पाच सात झोपे तिने सगळे गोरेच दिले, कालवड एक बी दिली नाही तिने, एक पण नाही दिली.
हम्म, हम्म. कालवड एक पण नाही.
त्याच्यामुळे तिची मुलगी आम्हाला पुढं सांभाळायचं कामच नाही आलं.
हम्म, हम्म. मित्रांनो, ही गाय जी बघताय जवळपास एकतीस वर्ष काळ या गाईचा गेला आणि एकतीस वर्षापासून भाऊच्या दावणीला अं, ही गाय आहे. आणि बघाल तर आज आपण बघतो की कोणाच्याच दावणीला इतक्या वर्ष टिकणारी गाय किंवा कुठलंच जनावर हे आपण बघत नाही. पण अं, भाऊनी ही सांभाळून ठेवली, लक्ष्मी म्हणून सांभाळून ठेवली आणि या लक्ष्मीच्या कृपेने आज तुम्ही त्यांच्या दावणीला अं, या हे सगळे जनावरं बघताय.